डांग सेवा मंडळ नाशिक संचलित गिरजादेवी प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा शिंदेदिगर, तालुका सुरगाणा सेवापूर्ती सत्कार समारंभ श्री लक्ष्मण मुरलीधर निरभवणे मामाश्री शिपाई यांच्या तेहतीस वर्ष प्रदीर्घ सेवेच्या निमित्तानं समर्पित भावनेनं केलेल्या कार्याचा गौरव सोहळा आयोजित करण्यात आला. याप्रसंगी गिरजादेवी प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा शिंदेदिगर कार्यक्रमाच्या अध्यक्षा श्रीमती हेमलताताई बीडकर ह्या होत्या. उपाध्यक्ष दामू पांडू ठाकरे, सचिव मृणालताई शामराव जोशी, सर्व संचालक मंडळ व पदाधिकारी डांग सेवा मंडळ नाशिक उपस्थित होते. आयोजक भाऊसाहेब श्रीहरी शिंदे, प्राथमिक मुख्याध्यापक विवेक मेघराज राठोड, माध्यमिक मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, अध्यक्ष, अध्यक्षिका तसंच शिक्षकेतर कर्मचारी व कर्मचारी वृंद उपस्थित होते. यावेळी संस्थेचे सर्व मुख्याध्यापकांनी निरभवणे यांच्या जीवनावर आधारित मनोगत व्यक्त केलं.
इतकं मामांबद्दल वर्णन सगळ्यांचं ऐकलेलं आहे. अर्थात ऐकण्याची गरजच नव्हती, मला पूर्ण अनुभवच आलेला आहे. कारण दादासाहेबांबरोबर ज्यावेळेला ते किती आता झाले असतील, किती वर्ष, तेहतीस वर्ष सर्व्हिस झाली आहे त्यांची. म्हणजे त्या पहिल्या दिवसापासून ते दादासाहेबांकडे येत होते हे मी माझ्या डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. आणि इतकं छान ते त्यांच्याशी बोलत होते, अत्यंत अदबीने आणि एकदम प्रामाणिकपणे. कुठलंही काम असू दे, आजोबांच्या सांगण्यावरनं मी दादांना आजोबा म्हणते, कारण मुलींना ते दादा म्हणण्याची सवय नको म्हणून मी आम्ही आजोबा म्हणत होतो. तर आजोबांशी ते इतकं चांगलं वागत होते आणि आजोबांना पण ते खूपच आवडत होते. म्हणजे हे मी अगदी डोळ्यांनी बघितलेलं आहे. आजोबांचे पाय जरी दुखत असले तरी ते म्हणायचे, दादा मी देऊ का दाबून? ते म्हणायचे, नको रे, मला नको दाबू, मला नकोच तसं. पण तरी ते बळजबरी पाय दाबून.
जर शिक्षकाने घडवलं विद्यार्थी तर त्याचे विचार घडतात. आणि मी ज्यावेळेला दादांशी एकरूप विचाराने घडलोय, हे सर्व आपल्यासाठी नाही, जो आपला पगार मिळतो त्याच्यातून थोडंफार दिलं पाहिजे. आणि ह्या आदिवासी मुलांना दादांनी जर एवढं वनवास भोगला, त्रास काढला स्वतः, आणि सर आज आपल्याला ज्यांच्या जीवामुळे की ज्यांच्या विचाराने थोडंफार दिलं पाहिजे, दहा टक्के का होईना, पाच टक्के होईना, पण ती निस्वार्थी दिले पाहिजे. आणि साहेबांनी माझ्यावर केली, वेळ जास्त झालेला आहे, ताईंना पुढे जायचंय, मी जास्त बोलत.
गावाप्रमाणे शाळेमध्ये सुद्धा दानशूर व्यक्तिमत्व अशी ओळख त्यांची झाली आहे. यानंतर अध्यक्षीय भाषण झालं व कार्यक्रमाची सांगता पवार सरांनी आभार प्रदर्शन केलं. अतिशय सुंदर पद्धतीने सूत्रसंचालन केलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळ, गावचे पोलीस पाटील, अधीक्षक, अधीक्षिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पिंपळा शाळेचे प्रिन्सिपल दशरथ आहिरे सर उपस्थित होते. अध्यक्षा बिडकरताई यांच्या वतीनं निरभवणे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. तसंच सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी देखील निरभवणे यांचा सत्कार करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. हॅलो नाशिकसाठी योगेश निकम, कळवण.